पासून रात्रीपर्यंत तेच ते नि तेच ते. माकड छाप दंतमंजन, तोच चहा, तेच रंजन, तीच गाणी, तेच तराणे, तेच मूर्ख, तेच शहाणे. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते नि तेच ते. खानावळीही बदलून पाहिल्या, जीभ बदलणे शक्य नव्हते. काकूपासून ताजमहाल सगळीकडे सारखे चाल. नरम मसाला गरम मसाला, तोच तोच भाजीपाला, तीच तीच खवट चटणी, तेच तेच आंबट सार. सुख थोडे दुःख फार. संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवाघुळे. या स्वप्नांचे शिल्पकार कवी थोडे कवडे फार. पडद्यावरच्या भूत चेष्टा, शिळाशोक, बुळा विनोद, भ्रष्ट कथा, नष्टबोध. नऊ धागे एक रंग, व्यभिचाराचे सारे ढंग. पुन्हा पुन्हा तेच भोग, आसक्तीचा तोच रोग. तेच मंदिर, तीच मूर्ती, तीच फुले, तीच मूर्ती, तेच ओठ, तेच डोळे, तेच मुरके, तेच चाळे, तोच पलंग, तीच नारी, सतार नव्हे एक तारी. करीन म्हटले आत्महत्या, करीन म्हटले आत्महत्या, रोमिओची आत्महत्या, दधीचीची आत्महत्या. आत्महत्या ही तीच ती, आत्मा ही तोच तो, हत्या ही तीच ती, कारण जीवन ही तेच ते आणि मरण ही तेच ते.